Hello my YouTube family, कसे आहात सगळेजण? मी स्वस्त आहे, मस्त आहे. तुम्ही पण स्वस्त स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर जयश्री राठोड या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. तर आम्ही ना मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पूजा करत असतो मी आणि वहिनी. तर तुम्हाला माझ्या घरची छोटीशी पूजा दाखवत आहे. तर सर्वप्रथम आम्ही कपडा चौरंग मांडला आणि त्याच्यावर पांढरा शुभ्र कपडा टाकला आणि माता लक्ष्मीची फोटो ठेवली आणि कलश वगैरे मांडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गणपती बाप्पांसाठी गुळ खोबऱ्याचं नैवेद्य चढवलेलं आहे. तर दोघी मिळून पूजा करत होतात. थोडंसं कॅमेरा इकडे तिकडे होत आहे, तर प्लीज त्याबद्दल सॉरी बरं का. तर गावाकडे ना खूप छान असं सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात आणि जर आपण शहरी भागामध्ये राहिलो ना, प्रत्येक गोष्टी आपल्याला घ्यावे लागतात, विकत घ्यावे लागतात. तर इकडे ना सगळं स्वस्त भेटत असतं. तर असंच आहे. आणि तुम्ही बघू शकता, माता लक्ष्मीला आम्ही आता हार चढवत आहोत. दोघी पण करत आहोत, दोघी पण पकडत असतो ना मार्गशीर्ष गुरुवार, तर त्याच्यामुळे आज उपवास आहे. तर 11 वाजताच्या नंतर शुभमुहूर्त होतं पूजाचं. तर आम्ही 11च्या नंतरच पूजा मांडली आणि सगळं 11:30 ते 12पर्यंत झालं सगळं पूजा वगैरे. तर तुम्ही बघू शकताय. आता तुम्हाला एक साईडनं दाखवते आता बघा. आणि पूजा कशी झाली मला नक्की. आता ना मी कलशाला थोडंसं एक मणी आहे, ते मंगळसूत्र आहे, ते चढवत आहे मी. आणि आम्ही छोटंसं कलश मांडलेला आहे, नारळ वगैरे ठेवलेला आहे आणि आंब्याचे पानं वगैरे टाकलेले आहे, हळद कुंकू लावून मस्त नथ टाकलेली आहे. आणि जे आमच्याकडे होते ज्वेलरी ते कलशाला लावलेलं आहे आम्ही. आणि माता लक्ष्मीचा कलश आहे तो. तर तुम्ही बघू शकता कशा. आणि माता लक्ष्मीची आम्ही ओटी पण भरलेली आहे. तर पीस वगैरे आणि ओटीचं सामान भेटत असतो आणि खारीक खोबरा हे सगळ्या गोष्टी घरीच उपलब्ध राहतात. आणि आंब्याचे पानं वगैरे हे छान लावलं आणि फुलं वगैरे छान ठेवलं. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीमध्ये पूजा झालेली आहे. तर तुम्हाला आवडली का आमच्या घरची? मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, तर तुमच्यासोबत मला पूजा शेअर करायची होती, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माता लक्ष्मी बघा किती छान वाटत आहे पूजा. छान वाटत आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एवढंच होतं, छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप छान प्रसन्न वाटत आहे. आणि प्रसादासाठी ना मी शिरा बनवला होता, प्रसाद नाही चढवला, आरतीच्या नंतर चढवायचा होता ना, आरतीच्या अगोदर चढवायचा होता. वहिनी प्रसाद करत होती. आणि तुम्ही बघू शकताय आता कशी वाटत आहे पूजा, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. Okay, bye.